लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या मनसेनं विधानसभा मात्र स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलाय. लोकसभेच्या जागावाटपादरम्यान राज ठाकरे आणि अमित शाह यांच्या दिल्लीत वाटाघाटी झाल्या होत्या. तेव्हा राज ठाकरेंनी त्यांच्याकडं लोकसभेच्या तीन मतदारसंघांची मागणी केली होती. पण लोकसभेला आधीच भाजप, शिंदेसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत रस्सीखेच सुरू असताना तुम्हाला लोकसभेत जागा देणं मुश्किल असल्याचं राज ठाकरेंना भाजपकडून सांगण्यात आलं होतं. मात्र विधानसभेला तुमचा मान राखू असा शब्दही त्यावेळी त्यांना देण्यात आला होता. भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः लोकसभा प्रचाराच्या वेळी ही माहिती दिली होती. आपल्या पक्षाच्या मर्यादा माहीत असल्यामुळं त्यावेळी राज ठाकरेंनीही फार ताठरपणा न ठेवता भाजपची ही अट मान्य केली. त्यामुळं विधानसभेला मनसेला वीस ते तीस जागा मिळतील असा अंदाज लावला जात होता. मात्र लोकसभा निवडणुकीत भाजपचा आणि महायुतीचा दणकून पराभव झाल्यानंतर राज ठाकरेंना महाराष्ट्रातील बदलत्या वातावरणाची जाणीव झाली आहे. म्हणूनच लोकसभेचे निकाल लागल्यानंतरच त्यांनी स्वबळावर विधानसभा निवडणुका लढवण्याची तयारी सुरू केली. आतापर्यंत राज ठाकरे यांनी मुंबईत मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या दोन बैठका घेतल्या आहेत. पहिल्याच बैठकीत त्यांनी युतीतील जागा वाटपाचा मुद्दा काढत मी वीस जागा कशाला मागेन, दोनशे वीस जागा लढवेन ना, असं सांगून स्वबळावर लढण्याचा निर्धार बोलून दाखवलाय. उसनबळ आणून राज दोनशे वीस जागांची घोषणा करत असले तरी प्रत्यक्षात मनसेला तेवढ्या जागांवर उभं करायला राज्यात उमेदवार तरी मिळतील का, असा प्रश्न उपस्थित होतोय. एक मात्र खरंय की मराठा ओबीसी संघर्षामुळं आता भाजप आणि महायुतीला राज्यात फारसं अनुकूल वातावरण राहिलं नसल्यानं राज ठाकरे विधानसभेला त्यांच्यासोबत जाण्यापेक्षा मुंबई, पुणे, नाशिकमधील काही निवडक मराठी बहुल विधानसभा मतदारसंघात मात्र नक्कीच आपले उमेदवार मैदानात उतरवतील. तशी तयारीही त्यांनी सुरू केली आहे. राज ठाकरे स्वतः निवडणूक लढवणार नाही. त्यांचे पुत्र अमित यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवावं अशी मागणी मनसैनिकांकडून होतीये. पण सध्याच्या अस्थिर राजकारणाच्या वातावरणात तोही धोका पत्करण्याची तयारी राज ठाकरे घेणार नाही. मात्र आपल्या काही प्रमुख शिलेदारांना ते मैदानात उतरवणार असल्याचं समजतं. मुंबईतील दादरमधून नितीन सरदेसाई किंवा शालिनी ठाकरे, शिवडी किंवा नाशिक मतदारसंघातून बाळा नांदगावकर, कल्याण ग्रामीणमधून विद्यमान आमदार राजू पाटील या प्रमुख उमेदवारांची नावंही ठरली आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरळी मतदारसंघात आदित्य ठाकरे यांना आव्हान देण्यासाठी राज ठाकरेंनी माजी नगरसेवक संदीप देशपांडे यांच्या नावाची निवड केली आहे. सहा महिन्यांपासून देशपांडे यांनी या मराठी बहुल मतदारसंघात तयारीही सुरू केली आहे. दुसरीकडे शिंदे सेनेनेही आदित्य ठाकरेंविरोधात उमेदवारी देण्याची रणनीती बनवली आहे. मात्र ऐनवेळी मनसेच्या उमेदवाराला भाजप आणि शिंदे सेना पाठिंबा देण्याची शक्यता नाकारता येत नाही. इथे मनसेचे उमेदवार संदीप देशपांडे असले तरी प्रत्यक्षात सामना ठाकरे विरुद्ध ठाकरेच होईल. त्यात कोण वरचढ ठरतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असेल.
भाजपनंही वरळी मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. लोकसभेला मुंबईत झालेला पराभव जिव्हारी लागल्यामुळं भाजपनं विधानसभेला कसून तयारी सुरू केली आहे. याविषयी पत्रकारांनी नुकतीच आदित्य ठाकरेंकडे विचारणा केली होती. तेव्हा वरळी कितीही चिखल झाला तरी मी कमळ उगवू देणार नाही असा इशारा त्यांनी दिला होता. यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही आदित्य ठाकरेंनी तुम्ही वरळीतून लढून दाखवा असं जाहीर आव्हान दिलं होतं. मात्र त्यावर शिंदे सेनेच्या नेत्यांनी ठाकरेंचा समाचार घेतला. आताही खासदार श्रीकांत शिंदे यांनी आदित्य हे वरळीऐवजी दुसरा सुरक्षित मतदारसंघ शोधत आहेत असं त्यांनी सांगितलंय. या वाकयुद्धावरून आगामी विधानसभा निवडणुकीत वरळी मतदारसंघ चांगलाच चर्चेत राहणार याची झलक आतापासूनच दिसू लागली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये ठाकरे घराण्यातील पहिली व्यक्ती म्हणून आदित्य यांनी विधानसभा निवडणूक लढवली. त्यासाठी वरळी हा मराठी बहुल आणि शिवसेनेची ताकद असलेला मतदारसंघ निवडण्यात आला. तेव्हाचे शिवसेनेचे विद्यमान आमदार सुनील शिंदे यांनी आदित्यसाठी जागा सोडली. इथले दुसरे माजी आमदार सचिन अहिर यांनाही उद्धव ठाकरेंनी शिवसेनेत आणून ताकद वाढवली. त्यामुळे शिवसेनेचं पारडं तेव्हा जड होतं. वरळीत तेव्हा राष्ट्रवादीचे सुरेश माने यांच्याविरुद्ध आदित्य ठाकरेंची लढत झाली. भाजपचीही साथ असल्यानं ठाकरेंचा त्यावेळी सदुसष्ट हजार चारशे सत्तावीस मताधिक्यांनी विजय झाला होता. मात्र पाच वर्षात वातावरण बदललंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबईतून शिवसेनेचे अरविंद सावंत विजयी झाले खरे. वरळी विधानसभा मतदारसंघातून दक्षिण मुंबई लोकसभेत येतो. यावेळी मात्र वरळीतून शिवसेनेचे मताधिक्य दहा पटीनं घटले. म्हणजे विधानसभेला ठाकरेंना ज्या मतदारसंघानं सदुसष्ट हजारांचं मताधिक्य दिलं त्याच वरळीनं लोकसभेला मात्र शिवसेनेच्याच अरविंद सावंतांना फक्त सहा हजार सातशे पन्नास एवढंच मताधिक्य मिळालं. हा निसटता विजय आदित्य ठाकरेंना मात्र काळजी करायला लावणार आहे. तर भाजप, शिंदेसेना आणि मनसेनं एकत्रित शक्ती लावून एकच उमेदवार उभा केला तर मात्र आदित्य ठाकरेंना विजयासाठी चांगलीच झुंज द्यावी लागणार यात शंका नाही.